अमरावतीत दारूवरील वाढीव वॅट, पंधरा टक्के फी वाढ आणि दरवाढीच्या निषेधार्थ विदर्भातील बार मालकांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. vidharbha बार असोसिएशनच्या नेतृत्वात अमरावती येथे आज बैठक पार पडली. बैठकीत चौदा जुलै रोजी एक दिवसासाठी संपूर्ण विदर्भातील सहा हजाराहून अधिक बार बंद ठेवण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला.
तो डुप्लिकेट म्हणा किंवा एक्साईज ड्युटी चोरलेली किंवा परराज्यातून आणलेली आम्ही अर्ध्या किमतीत द्यायला तयार आहे. दारू वाढली आहे, हे सक्रिय झाली ही गँग. आता मी त्याचे नाव घेत नाही जोपर्यंत आम्हाला सरकार हे करत नाही, आम्ही कशाला नावं घ्यायची त्यांची. की दीडपट दारूचे भाव वाढले. मग मला एक तुम्ही सांगा, तीनशे रुपयाला आम्हाला मिळणार, मग त्याच्यावर तीस पर्सेंट व्हॅट म्हणजे तीनशे तीस रुपये होणार. मग तीनशे तीस रुपयावर आमचं जे काही इलेक्ट्रिक बिल, पगार, ती फी. पूर्ण maharashtraमध्ये वीस हजार बार आहेत आणि वीस हजार बारवर ॲव्हरेज वीस, कोणाकडे शंभर एम्प्लॉई आहेत तर कोणाकडे पंधरा एम्प्लॉई आहेत. तर त्याचा टोटल जर आपण हिशोब केला तर आम्ही सात लाख लोकांना प्रत्यक्ष रोजगार देतो आणि अंडा सप्लाय, किराणा, भाजीपाला, मटण हे तर आमच्या धंद्यावर सात लाख लोक आहेत. आम्ही गव्हर्नमेंटला तीस हजार कोटी रुपयाचा रेव्हेन्यू देतो. सरकारने यावर्षी आमची फी पंधरा पर्सेंट केली, दहा पर्सेंट अन्याय व्हॅट लावला आणि आता जे भयंकर मोठं संकट ते आहे दीडपट दारूचे भाव वाढवले, म्हणजे त्याच्यावर पुन्हा दहा पर्सेंट वाढले. मग आमचं मार्जिन, मग तो कस्टमर आमच्याकडून पळणार, धाब्यावर जाणार, इल्लिगल दारू विकणार, गव्हर्नमेंटचा रेव्हेन्यू कमी होणार, एम्प्लॉयमेंट कमी होणार. आज माझ्या जिल्ह्यामध्ये मा मी अध्यक्ष आहे, चोवीस बार बंद झाले nagpurचे. असे टोटल मी त्याची अजितदादांना सांगितलं बाराशे बार maharashtraमध्ये बंद झाले आणि पुढच्या वर्षी ही संख्या दोन ते तीन हजारावर गेल्याशिवाय राहणार नाही, कारण त्यात दोन बार माझे असतील, मी बंद करणार. आणि तुम्हाला सांगतो की का आम्हा आमच्यावरच का, फक्त वाईन बारवाल्यांवरच का तुम्ही वॅट लावता? कुठल्या हिशोबाने वॅट लावला? आम्हाला काही त्याचा तर्क आहे का? आणि अजितदादा ऐकायला तयार नाही. हो, आमचं बोलणं तर ऐकून घ्या. When we are giving you so much revenue, तुम्ही आमचं ऐकून तर घ्या. काय तुम्ही ऐकत नाही. मीटिंगला बोलवता, मुंबईला आम्ही जातो आणि अर्धा मिनिट देत नाही, कमिशनर देत नाही. अरे आम्ही तुमचे लाडक्या बहिणीला आम्ही पैसे पुरवतोय. पुढचा पवित्रा आमचा असा आहे की जर सर शासनाने या दोन तीन दिवसामध्ये केलं नाही तर आम्ही जाहीर करू, तुम्हाला डेट देऊ. त्याच्यामध्ये पहिलं आंदोलन आम्ही कलेक्टरच्या ऑफिसवर आम्ही मोर्चा काढून, कारण ही is the authority, licensing authority तो आहे, त्यांच्या मोर्चा काढू आणि नंतर आम्ही एक दिवसासाठी पूर्ण, नाहीतर पाच वाजेपर्यंत बंद, आमचे धंदेच पाचच्या नंतर चालू होतात, तर सकाळपासून तर रात्री बारा जो आमचा क्लोजिंग टाईम आहे तोपर्यंत आम्ही विदर्भातले सर्व बार एक दिवसासाठी बंद करू.